लहान बहिणीला शाळेत सोडून परत येणाऱ्या अल्पवयीन मुलीला तोंड दाबून रिक्षात निर्जनस्थळी नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याची घटना चोवीस सप्टेंबर रोजी अमळनेर शहरात भर दिवसा सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. जययोगेश्वर माध्यमिक विद्यालयात बारावीला शिक्षण घेणारी एक अल्पवयीन मुलगी तिच्या लहान बहिणीला त्याच शाळेत सोडण्यासाठी चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास गेली. तिकडून परत येताना ढेकू रोडवरील लक्झरी थांबतात तेथे मागाहून शांताबाई नगरमधील रहिवाशी दिनेश रमेश भिल हा आला आणि मुलीच्या तोंडावर हात दाबला. समोरून येणाऱ्या रिक्षावाल्याला त्याने सांगितले की आम्हाला पिंपळे रोडवरील I T आयला सोड. रिक्षावाल्याने तेथे सोडल्यावर दिनेशने मुलीला बळजबरीने I T I जवळील बंद शाळेच्या जिन्यावरून गच्चीवर नेले आणि तेथे त्याने मुलीवर अत्याचार केला. पीडित त्या ठिकाणी ओरडत होती, परंतु तेथे कोणीच नव्हते. त्यावेळी दिनेशने मुलीला तू माझ्याशी लग्न कर, नाहीतर तुला आणि तुझ्या घरच्यांना मारून टाकेल. झटापटीत पीडित मुलीचे कपडे फाटले आहेत. दिनेश मुलीला एकटा सोडून गेल्यानंतर मुलगी घाबरून पळत होती. तिला रस्त्यात तिचे आई-वडील भेटले. त्यांना हकीकत सांगितल्यावर आईसोबत येऊन मुलीने फिर्याद दिल्यावरून अमळनेर पोलीस स्टेशनला आरोपी दिनेश विरुद्ध पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज बागुल करीत आहेत. दरम्यान मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून न्यायवैद्यक प्रयोगशाळेचे पथकाने घटनास्थळी जाऊन तपासणी केली. अमळनेर तालुक्यातील कावपिंपरी इंद्रापिंपरी गावातील चार तरुण एकाच वेळी भारतीय सैन्य दलात भरती झाल्याने सैन्य भरतीसाठी तयारी करणाऱ्या तरुणाईसाठी ते प्रेरणादायी ठरत आहे. यात दोन सख्ख्या भावांचा समावेश आहे. विशेष म्हणजे सर्वच तरुण सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. गौरव राजेंद्र पाटील हा सहा महिन्यांपूर्वी सैन्य दलात भरती झाला असून तो सध्या जम्मू येथे प्रशिक्षण घेत आहे. तर त्याचा सख्खा लहान भाऊ सौरव रवींद्र पाटील, राजेश दीपक पाटील, हितेश विश्वास पाटील आणि शुभम अनिल पाटील हे चारही तरुणांची संभाजीनगर येथे झालेल्या सैन्य दलाच्या भरतीत एकाच वेळी निवड झाल्याने त्यांच्या परिवारासह गावात आनंदाचे वातावरण आहे. पदवीपर्यंतचे शिक्षण घेऊन शासकीय नोकऱ्या मिळत नसल्याने गावागावात विद्यार्थी मोठ्या संख्येने भरतीची तयारी करतात. त्यातून काहींची निवड होते आणि तेच तरुण इतरांसाठी प्रेरणादायी ठरतात. भारतीय सैन्य दलात दाखल झालेल्या तरुणाचे अभिषेक पाटील मित्र परिवाराकडून व ग्रामस्थांकडून अभिनंदन व कौतुक होत आहे. अमळनेर शहरातील मंगळग्रह सेवा संस्था संचलित श्री मंगळदेव ग्रह मंदिराच्या परिसर विकासासाठी प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत पंचवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. तर निधी मिळाल्याने मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी मंत्री अनिल पाटील यांच्यासह पर्यटन मंत्री गिरीश पाटील, खासदार स्मिताताई वाघ यांचे आभार मानले आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई येथे चोवीस रोजी सह्याद्री विश्रामगृहात विशेष बैठक घेतली. या बैठकीला मंत्री अनिल पाटील, मंत्री चंद्रकांत पाटील तसेच खासदार स्मिता वाघ याही उपस्थित होत्या. आठवडाभरातच याबाबत प्रशासकीय मान्यता व निविदा प्रक्रियेस प्रक्रिया होणार आहे. या निधीतून भक्तनिवास बांधणे, प्रसादालय, श्री मंगळग्रह देव मंदिराची पाहणी, माहिती व संग्रहालय व्यवस्था करणे, परिसरात विविध इमारती व इतर ठिकाणी जोडण्यासाठी काँक्रीट रस्ते बांधणे, दुचाकी व चारचाकी वाहनांसाठी पार्किंग व्यवस्थेचे बांधकाम करणे यांसह इतर विकास कामे केली जाणार आहेत. दरम्यान मंत्री यांनी दिलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार त्यांनी केलेल्या सततच्या पाठपुरावामुळे इतका निधी प्राप्त झाला असून मंगळग्रह सेवा संस्थेच्या विकास कामांसाठी आधी पाच कोटी रुपये मिळाले होते, मात्र मी जर सत्तेत आलो तर पंचवीस कोटी आणल्याशिवाय राहणार नाही असा शब्द दिला होता. तो पूर्ण केल्याने आनंद झाल्याचे मंत्री अनिल पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी आम्ही सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो, मंगळवारीच आमची स्वप्नपूर्ती होणे हा श्री मंगळदेवाचा आशीर्वादच असल्याचे म्हटले आहे. जागतिक स्मृती दिनाचे औचित्य साधून अमळनेर सावित्रीबाई फुले ज्येष्ठ महिला मंडळाच्या वतीने स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. विशिष्ट वयानंतर स्मृतिभ्रंश कसा होतो, त्याची कारणे व त्यावरील उपाय यावर महत्त्वपूर्ण माहिती डॉक्टर कुलकर्णी यांनी यावेळी दिली. यावेळी कांचनताई शहा, भारती बी पाटील, गायत्री भदाने, छाया पाटील, भारती गाला, प्राध्यापिका उषा पाटील उपस्थित होत्या. प्रास्ताविक प्राध्यापिका शीला पाटील यांनी केले तर सूत्रसंचालन वसुंधरा लांडगे मॅडम यांनी केले. आभार प्रदर्शन रत्ना भदाने यांनी मानले. अमळनेर स्टेशन रोड मिलचाळ परिसरातील श्री पंचदेवता मारुती मंदिराच्या प्रांगणात पितृपक्षानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन पंचवीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या कालावधीत करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराज व्यायामशाळा मिलचाळ अमळनेर यांचे अनमोल सहकार्य लाभत असते. कथाकार म्हणून भागवताचार्य हेमंतदादा पाठक यांची उपस्थिती राहणार आहे. धर्मशाळेच्या प्रांगणात होणाऱ्या या कथेचा भाविकांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. मारवड महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिवस साजरा करण्यात आला. प्राध्यापक डॉक्टर सतीश पारधी यांनी कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. राष्ट्रीय सेवा योजनेचा उद्देश आणि कार्य या विषयावर विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी उपप्राचार्य प्राध्यापक व्ही डी पाटील, प्राध्यापक डॉक्टर दिलीप कदम, प्राध्यापिका डॉक्टर नंदा कंधारे, प्राध्यापक विजयकुमार पाटील यांसह प्राध्यापक उपस्थित होते.
भिलाली येथील संत सोनगीर महाराज समाधी मंदिराच्या आवारात संत गजानन महाराज सेवा मंडळ, संत सोनगीर महाराज सेवा मंडळ व ग्रामस्थांच्या मदतीने संगीतमय श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून यात भागवताचार्य किशोरजी महाराज मार्गदर्शन करीत आहेत. यात विविध धार्मिक कार्यक्रमासह संगीतमय श्रीमद भागवत कथेचे वाचन केले जात आहे. त्यात प्रत्यक्ष देखावे तयार करून कथेतील दृश्य हुबेहूब सादर केले जात आहेत. सदर कथा पितृपक्षात अठरा सप्टेंबर पासून सुरू आहे. चोवीस रोजी ग्रंथ मिरवणूक असून पंचवीस रोजी काल्याचे कीर्तन होणार आहे. भिलालीसह परिसरात ग्रामस्थ मोठ्या संख्येने कथेचा लाभ घेत आहेत. तरुणावर झालेल्या चाकू हल्ल्यातील मुख्य संशयित आरोपी अद्यापही फरार असून त्यांना लवकरात लवकर अटक करावी. अटक न झाल्यास दोन ऑक्टोबर रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर उपोषण करणार असल्याचे सुरेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. सुंदरपट्टीचे माजी सरपंच सुरेश पाटील यांचा मुलगा गोपाल उर्फ उमाकांत सुरेश पाटील हा तरुण सतरा रोजी जळगाव येथून न्यायालयीन कोठडीतून जामिनावर सुटका होऊन अमळनेरकडे मोटरसायकलीवरून येत असताना मुसळी गावच्या पुढे त्याच्यावर चाकू हल्ला झाला होता. या प्रकरणात महेंद्र बोरसे आणि विनोद बोरसे हे संशयित आरोपी आहेत.